वर्षभर टिकणारा चमचमीत असा मेथांबा तयार करण्यासाठी अर्धा किलो कच्च्या कैऱ्या घेतल्या, कडक पाहून घेतल्या, यावरील साल काढून लांबट आकारामध्ये कट करून घेतलं. लांबट आकारामध्ये कट केल्यामुळे पटकन शिजत असतात. आता गॅसवरती एक पॅन ठेवलं, त्यामध्ये तीन फळी तेल घालायचं. तेल प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्यामुळे जास्त वापरायचं आहे. तेल हलकं गरम झालं की त्यावरती पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाव चमचा मेथीदाणे आणि बडीशेप घालायचं. थोडासा हिंग घालायचा, थोडी हळद घालून त्यामध्ये कट केलेल्या आंब्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि याला पाच मिनिटापर्यंत छान फ्राय करून घ्यायचं तेलावरतीच. आता इथे पाव किलो गूळ छान बारीक करून घेतलं. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. गुळामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांसाठी छान शिजवून घ्यायचं आहे. आता फोड छान शिजलेली आहे, छान सॉफ्ट झाली. आता आपण चेक करून बघूया. चमच्याच्या उलट्या साईडने अशी पाणी सुटत नसेल तर समजायचं की मेथांबा तयार झालं. आता यामध्ये चवीनुसार तिखट आणि मीठ घालायचं. एक मिनिट शिजू द्यायचं आणि झाकण न लावता थंड करून घ्यायचं. वर्षभर टिकणारा मेथांबा तयार.